सर्वमंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. उद्यापासून सुरुवात होत आहे शारदीय नवरात्र उत्सवाला आणि आज आपण बघणार आहोत घटस्थापना कशी करायची, घटस्थापनेचा मुहूर्त कसा आहे, त्यानंतर घटस्थापना करताना संकल्प कसा करायचा आहे, अखंड दिवा लावताना कोणती काळजी घ्यायची आहे, अखंड दिवा कसा लावायचा, दिवा विझला तर काय करायचं, त्यानंतर मंगल कलश स्थापना कशी करायची, या सर्वच गोष्टींबद्दल आपण आज माहिती बघणार आहोत. तर कृपया हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा, जेणेकरून तुमच्या ज्याही काही शंका असतील त्या नक्कीच दूर होतील. चला मग मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. तर बघा, नवरात्र उत्सव आई भगवतीची सेवा करण्याचा अतिशय अतिशय सुवर्ण असा क्षण. हे 9 दिवस तुमच्याकडनं जेवढी जास्त होईल ना तेवढी जास्त आई भगवतीची सेवा नक्कीच करा, कारण की या 9 दिवसामध्ये देवी आपल्या घरात सूक्ष्म रूपाने राहत असते घटाच्या स्वरूपात, आणि त्यामुळे आपल्या 9 दिवसामध्ये आपल्या घरात कोणत्याही प्रकारचा क्लेश, कलह नको, किरकिर नको, चिडचिड नको आणि अगदी प्रसन्न असं वातावरण ठेवायचं आहे आणि जेवढी जास्त सेवा करता येईल तेवढी जास्त सेवा करायची आहे. आता ज्या घरामध्ये घटस्थापना होत नाही त्यांनी फक्त मंगल कलश स्थापन करून अखंड दिवा लावला आणि आई भगवतीची सेवा केली तरी देखील चालतं. असं काही नाही की जर तुमचे 2 घरं असतील तर एका घरात जर घटस्थापना होत असेल तर आपण नक्कीच आपल्या घरामध्ये मंगल कलश अखंड दिवा लावायचा आणि आई भगवतीची सेवा करायची आहे. तर बघा, घटस्थापनेचा मुहूर्त आहे दिनांक 3/10/2024 सकाळी 6:15 ते रात्री 7:22 आणि 8:39 असे 2 मुहूर्त दिलेले आहे. तर या मुहूर्तापर्यंत तुम्ही घटस्थापना करू शकता. आता घटस्थापना ही अभिजित मुहूर्तावर देखील केली जाते. आता अभिजित मुहूर्त कोणता आहे तर बघा, सकाळी 11:46 ते दुपारी 12:33 आहे अभिजित मुहूर्त. या मुहूर्तावर देखील तुम्ही घटस्थापना जर केली तर अतिशय उत्तम, नाही तर मी वरचा मुहूर्त सांगितलेलाच आहे, त्या मुहूर्तावर तुम्ही घटस्थापना करू शकता. आता घटस्थापना करताना संकल्प कसा करायचा आहे तर बघा, सगळ्यात पहिले आपला श्री स्वामी स्तवन घ्यायचं आहे, एक माळ स्वामी समर्थांचा जप करायचा आहे. त्यानंतर ओम सर्व मंगाले मंगाले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते हा मंत्र म्हणत म्हणत आपल्याला आपल्या स्वतःच्या कपाळाला हळदी कुंकू लावायचा आहे. पुरुष घटस्थापना करणार असेल तर त्यांनी हा मंत्र म्हणत म्हणत आपल्या कपाळाला अष्टगंध लावायचा आहे आणि जो मंत्र मी सांगणार आहे तो तळ हातावर 4 वेळा पाणी घेऊन ते प्यायचं आहे आणि मंत्र म्हणायचा आहे ओम ऐं आत्मतत्त्वं शोधयामी नमः स्वाहा. दुसरा मंत्र आहे ओम ह्रीं विद्यातत्त्वं शोधयामी नमः स्वाहा.
हे 4 वेळा तुम्हाला हातावर पाणी घ्यायचं आहे. 4 वेळा प्रत्येक एका वेळेला एक मंत्र, एका वेळेला एक मंत्र, अशा प्रकारे तुम्हाला हे 4 मंत्र म्हणायचं आहे 4 वेळा हातात पाणी घेऊन. तिसरा मंत्र आहे ओम क्लीम शिवतत्व शोधयामी नमः स्वाहा. चौथा ओम ऐं ह्रीं क्लीम सर्वतत्वं शोधयामी नमः स्वाहा. असं म्हणत तुम्हाला 4 वेळा ते पाणी खाली सोडायचं आहे. गायत्री मंत्र म्हणत म्हणत प्राणायाम करायचा आहे. आता संकल्प कसा करणार तर बघा, मी अमुक गोत्रात उत्पन्न अमुक नावाची. आता जर तुम्हाला तुमचं गोत्र माहिती नसेल तर तुम्ही म्हणायचं आहे कश्यप गोत्र. कश्यप गोत्राचं तुम्ही नाव घ्यायचं आहे. बघा परत सांगते मी, आणि मी तुम्हाला स्क्रीनवरती देखील दिलेलं आहे, तुम्ही ते देखील वाचू शकता. तर मी अमुक गोत्रात उत्पन्न अमुक नावाची माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तींची भय उपद्रव निवारणासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी आदी इत्यादी सकल ग्रह पीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदैवत व श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद भक्ती सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलाचाराचा अंगभूत श्री घटस्थापना आणि अखंड दीप प्रज्वलन करत आहे असा संकल्प आपल्याला करायचा आहे आणि त्यानंतर घटस्थापनेला सुरुवात करायची आहे. आता मंगल कलश स्थापन करताना आपल्याला तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्यात पाणी भरून त्यात 1 रुपया सुपारी, थोडंसं दुर्वा, थोडंसं तुळशीचं पान टाकायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा टाकायचं आहे आणि कलशावर स्वस्तिक काढायचं आहे. कलश स्थापन करताना, कलशाची पूजा करताना श्री कलशदेवताभ्यो नमो नमः, श्री कलशदेवताभ्यो नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर त्याच्यावर 5 किंवा 7 विड्याची पाने ठेवून नारळ ठेवायचा आहे. नारळाला तुम्ही छान स्वस्तिक काढा किंवा तुम्ही नारळाला फुलाची माळ अर्पण करा. अशा प्रकारे तुम्ही खाली तांदूळाची राशी ठेवून त्याच्यावर तुम्ही मंगल कलश स्थापन करू शकता. आणि मंगल कलश स्थापन झाल्याच्या नंतर प्रार्थनापूर्वक नमस्कारम करोमी असं म्हणून कलशाची स्थापना करायची आहे. एकदा जर तुम्ही कलश ठेवला तर त्याला परत परत हलवायचं अजिबात नाही. तसा कलश स्थापन केला तर तो केलाच. त्यानंतर तुम्हाला आई भगवतीच्या फोटोसमोर, कलशासमोर किंवा घटासमोर तुम्हाला लगेचच अखंड दीप प्रज्वलन करायचं आहे. अखंड दीप प्रज्वलित करत असताना तुम्हाला सगळ्यात पहिले एकदम दिवा स्वच्छ असलेला पाहिजे, व्यवस्थित खोलगट असलेला पाहिजे, जेणेकरून त्याच्यामध्ये तुम्हाला 9 दिवस अखंड दीप लावायचा आहे तर जास्तीत जास्त तेल मावलं पाहिजे.
त्यानंतर आता अखंड दिवा प्रज्वलित करताना सगळ्यात आधी आपल्याला खाली अष्टदल कमल काढायचं आहे. अष्टदल कमल सगळ्यांनाच माहिती आहे, मी इमेजही पाठवलेली आहे. तर तुम्हाला अष्टदल कमल काढायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दिव्यावर स्वस्तिक काढायचं आहे. दिव्याची षोडशोपचारे हळदी कुंकू अक्षदा वाहून, पुष्प वाहून, धूप दाखवून, दिव्याची आरती करून तुम्हाला त्याची पूजा करायची आहे. त्यानंतर सिंगल वात घ्यायची नाही आहे, सिंगल वातीच्या दोन हे करायच्या आहे, दोन आढ्या करायच्या आहे अशा, आणि त्या वाती चांगल्या छान जुळवून तुम्हाला त्याची दोन वातीची एक वात करून दिव्यात घालायची आहे. त्यानंतर तुम्हाला तो दीप प्रज्वलित करायचा आहे. दिव्यात तुम्ही तुमच्या परंपरेनुसार तुमच्या परिवारामध्ये आतापर्यंत जर कोणी तुपाचा दिवा लावलेला असेल, जर तुम्ही तेलाचा दिवा लावला असेल, तुम्ही तोच दिवा कंटिन्यू करा, तेलाचा असो किंवा तुपाचा असो. त्यानंतर जर चुकून तुमच्याकडनं दिवा शांत झाला तर काहीच घाबरायचं कारण नाही आहे. तुम्ही तेवढ्या वेळासाठी आई भगवतीची माफी मागा, कारण की दिवा तर आपण मुद्दामून कोणी शांत करत नाही, तो चुकूनच शांत होणार आहे. जर झाला कधीच, काळजी घ्या की नाहीच होणार, झालाच तर त्याची माफी मागा आणि परत दिवा तुम्ही लावू शकता. दिवा जास्तीत जास्त वेळ टिकावा म्हणून तुम्ही तिळाचं तेल वापरू शकता. तिळाचं तेल डीमार्टमध्ये, कोणत्याही डीमार्टमध्ये खूप छान मिळतं आणि असं काहीच नाही की तुम्ही डीमार्टमधून घ्या, तुम्ही बाहेरूनही तिळाचं तेल घेतलं तर चांगलंच भेटणार आहे. त्यामुळं आवर्जून तुम्ही तिळाच्या तेलाचाच दिवा लावावा. त्यानंतर दिवा विझवू नये म्हणून त्याच्यामध्ये थोडासा कापूर टाका, जेणेकरून दिव्याला ऑक्सिजन मिळेल आणि दिवा हा विझणार नाही, शांत होणार नाही. तर बघा, अशा प्रकारे ही माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. नक्कीच तुम्ही, मला असं वाटतं की माझ्या या माहितीनुसार तुमचं नक्कीच शंकांचं निरसन झालेलं असेल आणि काही शंका असेल तर मला तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करू शकता. मी तुमच्या प्रश्नाचं नक्कीच उत्तर देईल. आणि आवडला असेल व्हिडिओ तर तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्या काही लोकांना शंका आहे त्याचं देखील निरसन होईल. चला भेटूया अशाच पुन्हा छान नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.